महादेव जानकर यांना यशवंत सेनेचा पाठिंबा. बीके कोकरे प्रणित यशवंत सेनेच्या वतीने आज परभणी शहरातील अतिथी सभागृहात यशवंत सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बालासाहेब दोडतले यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत यशवंत सेनाचा महायुतीचे परभणी लोकसभाचे उमेदवार महादेव जानकर यांना जाहीर पाठिंब्याची घोषणा करण्यात आली आहे आणि राज्यातून एकमेव धनगर समाजाचा उमेदवार जानकर आहे. यामुळे राष्ट्रीय नेते बालासाहेब दोडतले यांनी पाठिंबा जाहीर केलाय. यावेळी प्रदेशाध्यक्ष माणिकराव दांगडे, राष्ट्रीय संघटक गोविंद नरवटे, प्रदेश उपाध्यक्ष समाधान पाटील, बाबासाहेब भोजने, दिलीप गडदे, रामभाऊ केंडे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना बालासाहेब दोडतले यांनी आपली भूमिका मांडली व सुरेश बंडगर यांनी जी भूमिका व्यक्त केली आहे ते त्यांचे वैयक्तिक मत असल्याचं स्पष्ट करत यशवंत सेनेचा त्यांच्या या भूमिकेसंदर्भात काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय.
राज्यामध्ये 48 लोकसभांपैकी फक्त एकमेव जागा जी या महायुतीने राष्ट्रीय समाज पक्षाला सोडली आणि ती जागा माननीय महादेवजी जानकर साहेब लढत आहेत, स्वतः लढत आहेत. एकमेव धनगराचा उमेदवार अधिकृत पक्षातून उभा राहतोय आणि तो निवडून आला पाहिजे. धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती सभागृहामध्ये, संसद भवनामध्ये त्यांनी आवाज उठवला पाहिजे. यासाठी धनगर समाजाच्या प्रश्नावर लढणारी यशवंत सेना, बीके कोकरे प्रणित यशवंत सेना, या आम्ही आज काल आमची कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आज जानकर साहेबांना आम्ही सगळ्यांनी आज एकमुखानं पाठिंबा दिलेला आहे. दादा बंडगर यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका मांडली होती. आम्ही सगळ्यांनी काल कोर कमिटीची बैठक झाली, जानकर साहेबांना पाठिंबा देण्याचा आमचा सगळ्यांचा निर्णय झाला आणि परत आता आम्ही सुरेशदादांशी चर्चा करून आम्ही दादाला समज देण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांच्या चर्चेनंतर सुरेशदादासुद्धा आमच्या सगळ्यांसोबत सामील होतील आणि जानकर साहेबांच्या पाठीशी उभं राहतील असा आमचा विश्वास आहे.